शनिवार सुट्टीचा दिवस, मग कुठेतरी भटकायला जायचा असा प्लॅन झाला. मग 50 रुपयाच्या गॉगलला ओरिजिनल रेबनचं रूप आणत ट्रिपला सुरुवात केली. भर उन्हात थंडीचा शर्ट घालून मी बाहेर पडलो. आधी पेटपूजा नंतर सर्व असं म्हणत आम्ही गणपत धाब्याला धडक दिली. सर्व प्रकारच्या मांसाहाराचा आस्वाद घेत सहलीला सुरुवात झाली. मी गाणं बोलतोय, तुम्ही ऐका. त्यांच्या सुरामुळं गाडी पण लाजली आणि डायरेक्ट पंपात घुसली. तिची कशीबशी समजूत काढली. या शेटला सूरजचा शर्ट लय आवडला होता. गाडीला प्रवासासाठी मनवलं तोपर्यंत हे शर्ट स्वर्गात पोचले होते. गाडीनं पण वेग धारण केला होता, परंतु नेहमीप्रमाणे लोणावळ्याच्या घाटात ट्रॅफिक साचलं. त्यातून मार्ग काढत आम्ही थंड हवेचं ठिकाण असलेल्या लोणावळा या ठिकाणी पोहोचलो. खूप सुंदर वातावरण होतं आणि फायनली आम्ही 3 तासाच्या प्रवासानंतर ड्रीम सिटी aambyvalley या ठिकाणी पोहोचलो. गेट पास घेतला. हे लय भारी होतं, आपोआप मागं जातंय पिक्चरमधल्या जादूसारखं. बघा आता कसं आहे, परत बघा आता. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आपण येऊन पोचलो भल्या मोठ्या ड्रीम सिटी aambyvalleyमध्ये. अतिशय प्रशस्त, स्वच्छ आणि सुंदर, एखाद्या शहरालाही लाजवेल अशा नगरीमध्ये. आतमध्ये प्रवेश करताच भारत मातेचा सुंदर पुतळा आहे. साधारण मेन गेटपासून 3 किलोमीटर अंतर पार करून आम्ही पोचलो रूमच्या कीज कलेक्ट करण्यासाठी. ते सर्व आटपून आम्ही परत प्रवासाला सुरुवात केली. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी या सिटीचा परिसर 10,600 एकरचा आहे. आमचा रूम मेन गेटपासून साधारण 15 किलोमीटर आतमध्ये होते. रूम पण खूप सुंदर होती. याचा एक दिवसाचा रेंट 25,000 होता, तेही विदाऊट फूड. बाल्कनीमधून असं निसर्ग सौंदर्य दिसत होतं. बाहेर आलोय तर फिरायचं सोडून आणि TV पाहण्याचा कार्यक्रम घेतला होता. एक फोटो क्लिक केला आणि रात्रीच्या पाराला चांदण्यांच्या साक्षीनं स्विमिंगसाठी गेलो. गावात विहिरीत पोहणारं आपण पूलमध्ये गेल्यावर काय हवाच की मग.
आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे या गाडीवाल्याला त्याचा जॉब विचारला.
जेव्हा गेस्ट असतील ना तेव्हा येतात, म्हणजे 1000 रुपये भेटतो एक दिवसाचे.
हा. हा काय? अरे मस्त आहे. राहायला कुठे? इथे इकडचं?
गावाला आहे मी.
गावाला आवाजावरून वाटतंय. रूमवर येतोय तोपर्यंत या तिघांनी एका सुरात गायला चालू केलं होतं.
अरे उधर दिखता है.
परत तयारी केली आणि पार्टीसाठी गेलो. एरवी वरातीत नाचणारे आपण इकडं मात्र बुचकायल्यागत झालं. आपलं काम नाही हे लक्षात आलं. मग जेवणावर ताव मारायला गेलो. आईस्क्रीम पण लई थंड होतं, एकदम गारेगारसारखंच. रात्रीच्या 2च्या पाराला पार्टीचा शेवट झाला. भुललेल्या मित्रांना बसमध्ये बसवून आम्ही रूमकडे प्रस्थान केलं. याला बनवायला किती खर्च आला असेल या विषयावर घोर चर्चा करून आम्ही झोपी गेलो. पहाटेचा शूट कैद करायचा होता, त्यामुळे मी सकाळी लवकरच उठलो. मित्र म्हणाले एक फोटो काढ. मग ते आटपून आम्ही चेकआउटसाठी निघालो. पुढे आतमध्ये थोडा फेरफटका मारायचा ठरला. कालीमातेचे मंदिर पाहण्यासाठी गेलो. मी सुरुवातीला ही सांगितलं होतं, ही प्रॉपर्टी खूप मोठी आहे. आधी या सिटीचा वापर फक्त पर्सनल यूजसाठी केला जात होता, परंतु काही वर्षापासून ही प्रॉपर्टी पर्यटनासाठी खुली करण्यात आली आहे. तसेच खूप फिल्मस्टारचे बंगलोज पण इकडे आहेत. दुसऱ्याची गाडी आहे, घे फोटो काढून, असं शेठ बोलले. इकडे या शेठचा पण एक वॉकशूट केला. इकडे संपूर्ण फिरायचं बोललं तर 2 दिवस तरी इकडे राहायला हवं. खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज इकडे आहेत. लोणावळ्यामध्ये जाऊन जर आपण बुवांची मिसळ खाल्ली नाही तर मग आपली ट्रिपच व्यर्थ आहे असं समजा. कमी जागेमध्ये योग्य नियोजन आणि अस्सल गावाची चव. मिसळबरोबरच कांदा भजी तसंच वड्यांचा पण आम्ही बळी घेतला आणि परतीचा मार्ग स्वीकारला. इकडे जायचं असेल तर आपल्याला स्वतःची गाडी आणि किमान 2.